नमस्कार, मी शामराव mokashi, Rajaram बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आता हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐकायचा आहे आणि प्रत्येकाला शेअर करायचा आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो घर बसल्या आर टी ओचं लायसन नूतनीकरण करणं, लायसनचा पत्ता बदली करणं, कंडक्टरचे लायसन बिले नूतनीकरण करणं आणि लायसनची दुय्यम प्रत आणि शिकाऊ परवाना घर बसल्या काढायचा. त्यासाठी आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आणि आता आर टी ओला न जाता, मग ती आर टी ओ आज बंद आहे, सुट्टी आहे, अधिकारी उद्या या म्हणतोय, परवा या म्हणतोय, असं आता काहीही कुणीही काही म्हणायचं नाही. तर परिवहन विभागाच्या साईटला जाऊन परिवहन विभागाची साईट ओपन करायची आणि त्यात लोकेशन टाकायचं. समजा तुम्ही बोरोली आर टी ओमधनं काढणार आहे, सांगली आर टी ओमधनं काढणार आहे, सा ठाणा आर टी ओमधनं काढणार आहे, म्हणजे तुम्ही राहता त्या एरियातून तुमचं आधार ओ टी पीद्वारे तुमचा लायसन नूतनीकरणाचा फॉर्म भरायचा आहे. तर परिवहन विभागाच्या साईटला तुम्ही गेल्यानंतर लोकेशन टाका आणि लायसन विभाग, डी एल विभाग त्याला आपण म्हणतो, तो खोला आणि तुमचा लायसन नंबर टाका आणि तुमचा तो फॉर्म सिलेक्ट करा की तुम्हाला ओ टी पी येतो आणि ओ टी पी आला की फॉर्म भरा. फॉर्म व्यवस्थित भरा, चूक करू नका. जर तुमचं वय लायसन नूतनीकरण करण्यासाठी जर चाळीस वर्ष पूर्ण असेल तर त्याच्यात एक मेडिकल फॉर्म येतो. तो मेडिकल फॉर्मवरती तुम्हाला एम बी बी एस डॉक्टरची सही लागते आणि तुम्हाला मग तो फॉर्म तुम्ही बराबर सिलेक्ट करा आणि पेपरलेस सेवेनं तुमचा तो अर्ज तुमचा ओके झाला की साईटला पडला की कनिष्ठ कर्मचारी हा अर्ज इनवर्ड करतो आर टी ओचा आणि वरिष्ठ कर्मचारी त्याला अप्रुव्हल देतो आणि तुमचं ते लायसन दहा दिवसात घरी येतो. जर तुमचं लायसन हरवलं असेल आणि दुय्यम प्रत ही जर तुम्हाला काढायची असेल तर तुमचं लायसन हरवल्यानंतर तिथं तुम्हाला पोलीस एन सी ही त्याच्यात पी डी एफमध्ये टाकावी लागते आणि तर शासनाची फी ऑनलाईनच भरायची. ऑनलाईननं फी भरल्यानंतर तुम्हाला ते लायसन घरी येतं. आता शिकाऊ परणा परवाना काढण्यासाठी म्हणजे शिकाऊ लायसन आपण जे बाहेर आर टी ओत गेलो की हजार दे, दोन हजार दे असं म्हणतात, असं काही नाही. आपल्या संगणकावरून, आपल्याच मोबाईलवरून तुम्ही शिकाऊ परवाना काढू शकता. पंधरा प्रश्न असतात, त्यातले आठ प्रश्न तुम्ही सोडवले की तुमचं उत्तरं बराबर आली तर तुमचं ते लायसन तुमच्याच मोबाईलमध्ये सुद्धा ते लायसन येतं. त्यानंतर तुम्ही अपॉइंटमेंट घ्या, आणि पक्क्या डेटसाठी तुम्ही जावा, मग तुम्ही पक्कं लायसन करू शकता. परंतु आधार कार्ड, पॅन कार्ड ही तुम्हाला कागदपत्र लागतात, हे मात्र कुणीही विसरू नका. आता घरबसल्या ही पेपरलेस सेवेनं हे काम होत असतं, फेसलेस सेवेनं हे काम होत असतं. तर आता प्रत्येकानं घरबसल्या आर टी ओची कामं करा, प्रत्येकानं आपापली लायसन नूतनीकरण करा. आणि आता असं म्हणू नका आर टी ओ लांब आहे, जवळ आहे, मला वेळ नाही. तुम्ही तुमच्या वेळेत तुमच्या घरातून तुमच्या संगणकावरून हे तुम्ही काम करू शकता, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि आता लवकरच संगणकावरती कॅमेरे येतील. आता कॅमेरे बसवण्याचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं नल्ला सुल्ला स्वतःच काही मंडळी लायसन हजार पंधराशे काढून हजार पंधराशे रुपये घेऊन देणारी होती ती, त्यांनाही मोठा आळा बसणार आहे. त्याच्यामुळं जो कोण कॅमेऱ्यात शिकाऊ परवाना काढतोय तो कॅमेऱ्यासमोरच असेल, म्हणजे आपल्या कॅ संगणकाला सुद्धा आता कॅमेरे हे जोडले जाणार आहेत. त्याच्यामुळं दुसऱ्यानं लायसन करायचं, परीक्षा काढून द्यायची, हे असं कुठलंही चालणार नाही. घरबसल्या आर टी ओची कामं करा, एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. आता आर टी ओला जाण्याची काहीही गरज नाही. सुट्टी आहे, चार दिवस सुट्टी आहे, दोन दिवस सुट्टी आहे, आर टी ओ लांब आहे असं आता काही आपणाला म्हणता येणार नाही. ह्या पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं प्रत्येकानं काम करा. धन्यवाद. मूचवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा आणि मूचवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही वेळोवेळी पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती त्याच्यात आहे, तुम्हाला माहिती मिळेल आणि तुमचं काम सोपं होईल. धन्यवाद. मूचवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.